नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो तुमचं. एस टी महामंडळ भरतीची एक जाहिरात आलेली आहे, फक्त संभाजीनगरसाठी आहे. आणि पुढे जाण्या अगोदर मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की मी तुमच्या वेळेची रिस्पेक्ट करतो. ही ती जाहिरात नाही आहे जी आपली सतरा हजार चारशे पन्नासची आहे, ही फक्त ती अप्रेंटिसची आणि फक्त I T आयच्या मुलांच्यासाठीची जाहिरात आहे. तर I hope की एवढी इन्फॉर्मेशन तुमचा वेळ वाचवेल. जर तुमचा I T I झालं असेल तरच या व्हिडिओला पु पुढे पहा, कारण ही जाहिरात फक्त त्या विद्यार्थ्यासाठी आहे. ना आता बघा, एस टी महामंडळ भरतीसाठी अप्रेंटिस असो किंवा आपली सतरा हजार चारशे पन्नासची भरती असो, तर त्यासाठी तुम्हाला आपली हे जे पुस्तक आहे, हे एस टी महामंडळचं परीक्षा भरती पुस्तक जे आहे तर हे तुमच्यासाठी अत्यंत उपयोगाचं आहे. जर तुम्ही कन्सिडर करत असाल पुस्तक घ्यायचं किंवा अभ्यास करायचं तर बुक असा मेसेज टाईप करा, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्नवरती हा मेसेज टाका. तुम्हाला पुस्तकाची विकत घेण्याची किंवा रिझर्व करण्याची तुम्हाला लिंक मिळेल, तिथून तुम्ही परचेस करू शकता. पुस्तक तुम्हाला पाच ते सात दिवसात मिळून जाईल. जर समजा तुम्हाला असं वाटलं की आपल्याला विशेष अभ्यास पण करायचा आहे, न्यायालयाच्या ड्रायव्हर भरतीसाठी देखील ही बॅच जी आहे तर ती तुम्हाला अप्रतिम असणार आहे. तर ही बॅच देखील तुम्ही जॉईन करू शकता. ॲप्लिकेशनवरून तुम्ही <clears throat> batch join करू शकता, तसंच पुस्तकही मागू शकता. चला आता एकंदरीत आपण बघूया की ही जाहिरात काय आहे. बघा, ही जी जाहिरात आहे ही बारा तारखेची आहे. ही कधीची जाहिरात आहे? ही बारा तारखेची जाहिरात आहे. आणि यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, यामध्ये शिकाऊ उमेदवार शिकाऊ उमेदवारी अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या अनुसार विभागात दोन हजार पंचवीस सव्वीस या सत्रासाठी कार्यशाळेकरता म्हणजे वर्कशॉपसाठी व्यावसायिक शिकाऊ उमेदवारीची एक वर्ष मुदती करता द्वितीय भरती करावायची आहे. म्हणजे ज्यांनी I T आयचं प्रशिक्षण घेतलेलं आहे तर त्यांची एक वर्षासाठीची अकरा महिन्यासाठीची अप्रेंटिस करण्याची ही किती वेळ आहे, द्वितीय भरती होणार आहे. याच्या अगोदर एकदा झालेली आहे आणि ही एक दोन हजार पंचवीस सव्वीस साठी आहे. आवश्यक असणारी शैक्षणिक कागदपत्रे, भरावायच्या जागा, वयोमर्यादा, प्रशिक्षण कालावधी, इतर बाबींचा खालीलप्रमाणे उल्लेख केलेला आहे. तर यासाठी आता तुम्हाला तुमचं शिक्षण काय पाहिजे आणि कुठल्या कुठल्या ट्रेडसाठी किती जागा आहेत हे देखील मी तुम्हाला यामध्ये क्लिअर दाखवतो. जस्ट अ मिनिट, मला थोडासा ब्राईटनेस जो आहे तर तो कमी करतो मी, म्हणजे तुम्हाला थोडंसं व्यवस्थित दिसायला मदत होईल. हा ओके, तर बघा आता यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिला जो ट्रेड आहे तर तो आहे मोटर मेकॅनिक. सगळ्यात जास्त जागा यामध्ये पंचेचाळीस आहे. चौदा ते अडोतीस वर्ष वय आहे. काही जुने जे विद्यार्थी आहेत त्यांचा आठवी आणि दहावीवर होतं म्हणून चौदा टाकलं. चौदा टाकलं म्हणजे काही शासन फार हे झालं असं नाही आहे, तर ते जे जुने विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी पण एक अपॉर्च्युनिटी म्हणून चौदा ते अडतीस केलेलं आहे. आणि यासाठी विद्यावेतन जे आहे तर ते तुम्हाला अकरा हजार एकशे तेरा रुपये मिळणार आहे. ठीक आहे, आणि एक वर्षासाठी हा तुमचा प्रशिक्षण कालावधी असणार आहे. न आता इलेक्ट्रिशियन जे आहे तर इलेक्ट्रिशियनचे तीस आहे आणि I T I पाहिजे ते चौदा ते अडतीस आहे, अकरा हजार एकशे तेहतीस पद आहे. शीट मेटल वर्करच्या नऊ जागा आहेत, सेम बाकीचं सगळं काही आहे. Then diesel mechanic जे आहे तर डिझेल मेकॅनिक सदोतीस जागा आहे. वेल्डरच्या ज्या आहेत तर त्या तीस जागा आहे. मला आश्चर्य वाटतं की वेल्डरच्या एवढ्या जागा यावेळेस कशा वाढलेल्या आहेत, तर त्यामुळे येस वेल्डरसाठी ही एक चांगली गोष्ट आहे. मोटर मेकॅट्रॉनिक्स जे आहे तर त्या सहा जागा आहेत. Then refrigerator आणि ए सी टेक्निशियन जे आहे शे म्हणजे त्यांचं कंडिशनिंग, एअर कंडिशनिंगच्या आठ जागा आहेत. मला वाटतं या जागा कमी आलेल्या आहेत. या जागा ज्या आहेत तर त्या आणखी वाढून यायला पाहिजे, कारण की शिवाई आणि आपल्या ज्या प्रीमियम बसेस आहेत तर त्यांची ए सीची अवस्था जी आहे ना तर ती खूप दयनीय आहे. त्यामुळे ए सी आणि रेफ्रिजरेशनच्या ज्या जागा आहेत ना तर त्या कदाचित मला असं वाटतं की वाढायला पाहिजे, पण आता यामध्ये तर आठच दिलेल्या आहेत. ठीक आहे. Then painter जे आहेत, पेंटरच्या तीनच जागा आलेल्या आहेत. Then Turner आहे, टर्नरच्या दहा जागा आहेत. इन्स्ट्रुमेंट इन्स्ट्रुमेंट मेकॅनिक जे आहे तर यांच्या आठ जागा आलेल्या आहे. सगळ्यांसाठी चौदा ते अठरा वर्ष आहे आणि मागासवर्गीय जर तुम्ही असाल तर तुम्हाला पाच वर्षाची शिथिलता आहे, म्हणजे अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत किंवा पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही करू शकता. ठीक आहे. आणि अकरा हजार एकशे तेवीस एवढं काय आहे विद्यावेतन आहे. नाव आता तुम्हाला जर <clears throat> फॉर्म भरायचा असेल तर कसा भरायचा, कधीपासून आहे, काय काय आहे ते सांगतो. बघा आता हा जो फॉर्म भरायचा असेल ना तर तुम्हाला ही अप्रेंटिसशिप ऑफ इंडिया ऑर्ग he website दिलेली आहे. यावरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे की ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. M S R T C Chhatrapati Sambhajinagar या आस्थापनेवरील ऑनलाईन जे अर्ज आहे तर ते अप्लाय करायचं आहे. मला जर तुमच्या दोन चार कमेंट आल्या की सर आम्हाला फॉर्म कसा भरायचा याविषयी थोडंसं मार्गदर्शन करा, तर नक्की मी तुमच्यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे याचा एक स्पेशल सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल. ओके, नाव आता ज्यांच्याकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत त्यांनाच फक्त शिकाऊ उमेदवार जी आहे तर ते मिळणार आहे, म्हणजे अप्रेंटिस त्यांना चान्स मिळेल. ना आता याच्यासाठी त्यांनी काही फीस सुद्धा सांगितलेली आहे. फीस तुम्हाला ऑनलाईन नाही, तुम्हाला डी डीच्या स्वरूपात भरायची आहे. आता डी डीच्या स्वरूपात भरायची आहे तर जनरल कॅटेगरीचे जर तुम्ही असाल तर तुम्हाला पाचशे रुपये फीस आहे आणि जी एस टी वगैरे ॲड केला तर पाचशे नव्वद रुपये होतो. प्लस जर समजा तुम्ही मागासवर्गीय वर्गात असाल तर तुम्हाला फक्त अडीचशे रुपये फीस आहे, पंचेचाळीस रुपये तुम्हाला त्यावरती जी एस टी लागेल आणि दोनशे पंच्याण्णव रुपयाचा तुम्हाला काय आहे डी डी करायचं आहे. हे online payment U P I वगैरे यांनी नाही करायचं. पूर्वीच्या काळी जे डी डी होते आता कुठल्याही भरतीमध्ये ते वापर होत नाही, पण महामंडळाचं काम आणखी तेच अठराशे सहासष्टच्या पद्धतीने डी डी करायचं आहे, डिमांड ड्राफ्ट करायचा आहे आणि M S R T C fund account या नावाने राष्ट्रीय बँकेच्या डी डीमध्ये करायचं आहे. म्हणजे अर्ज भरणार आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी आणि पैसे जमा करणार आहेत हे महाराष्ट्र शासनाचे. हे म्हणजे हे आता वराती मागून घोडे आहेत, म्हणजे दुसरो के खतमे अपना सलाम, लग्न लोकाचं आणि नाचतं येडा भावाचं, अशी गोष्ट झाली आता ही. ठीक आहे, तर डिमांड ड्राफ्ट जो आहे तर तो डी डी जो आहे तर तो महाराष्ट्र शासनाने पैसे भरायचे, फॉर्म तिकडे भरायचा ऑनलाईन, तिकडे काही पैसे नाही आहे, पण त्यांच्या नावावर तिकडे पैसे भरणार आहे आणि ते डी डीचे ते काय लावणार आहे ते इकडे लावायचं आहे आणि शुल्क जे आहे तर ते परत केले जाणार नाही. आता यासाठी कागदपत्र काय लागणार आहे? कागदपत्र पहा, ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेला फॉर्म, ऑनलाईन रजिस्ट्रेशन केला त्याचा फॉर्म लागेल, शाळा सोडल्याचा दाखला, तुमचा टी सी लागेल, तुमचं जन्म दाखला लागेल म्हणजे जन्माची तारीख असल्यासाठी, एस एस सी दहावी पास असाल तर त्याची गुणपत्रिका आणि इतर शैक्षणिक पात्रतेचा दा दाखला, I T I झालं असेल तर त्याचं गुणपत्रक लागणार आहे, सेमिस्टर लागणार आहे, प्रमाणपत्र जे बंद पाकिटात टाकायचे आहे, जातीचे प्रमाणपत्र लागणार आहे. जर तुम्हाला सामाजिक आरक्षण घ्यायचं असेल किंवा वयाचं आरक्षण घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सामाजिक म्हणजे जातीचं प्रमाणपत्र लागणार आहे. आधार कार्डाची साक्षांकित प्रत म्हणजे झेरॉक्स कॉपी तुम्हाला आधार कार्डची लागणार आहे. अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गाचे उमेदवार वगळून इतर उमेदवारांना नॉन क्रिमिलियर लावावे लागणार आहे. नॉन क्रिमिलियर म्हणजे तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या कमी आहे, तुम्ही त्या क्रीम लेयरच्या संवर्गामध्ये नाहीये. प्रत्येक समाजामध्ये काही क्रीम लेवलचे काही लोक आहेत मूठभर की त्यांच्याकडे गडगंज संपत्ती आहे किंवा त्यांना म्हणजे आर्थिक स्थैर्य आहे, तर त्या लेयरमध्ये तुम्ही नाही आहे, नॉन क्रीमी लेअर आहे, क्रीम लेअरमध्ये नाही आहे. त्याचं आठ लाखाच्या खालचं तुमचं उत्पन्न असल्याचं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे आणि अलीकडे काढलेला स्वतःचा पासपोर्ट साईज फोटो आणि मागितलं तर तुम्हाला सही मागणार आहे. बस एवढे कागदपत्र, ऑनलाईन फॉर्म भरायचा, दोन वर्षाचा काय एक वर्षासाठी तुम्हाला मिळणार आहे आणि डी डी तेवढा एक चिटकून द्यायचा, तुमचा तुमचं ते सिलेक्शन जे आहे तर ते होईल. आणि एक वर्षाचा कालावधी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला शासकीय भरतीवरती तुम्हाला काही हक्क सांगता येणार नाही, ऑफिशियली त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे. पण एक गोष्ट आणखी सत्य आहे की तुम्ही अप्रेंटिस केल्यानंतर जी काही भरती येणार आहे तर त्यामध्ये तुम्हाला काही ना काहीतरी फुल ना फुलाची पाकळी का होईना पण तुम्हाला आरक्षण असणार आहे. दगडापेक्षा वीट बरी, एकदम नवीन अंजान लोक घेण्यापेक्षा ज्यांनी आपल्यासोबत ऑलरेडी काम केलेलं आहे तेच लोक जर आपल्याला पुढे कंटिन्यू परमनंटसाठी मिळत असतील तर यामध्ये विन विन सिच्युएशन असते, म्हणजे विद्यार्थ्यासाठी पण आणि प्रशासनासाठी पण. तर त्यामुळे अप्रेंटिस जे आहे तर ते तुम्हाला करावंच लागणार आहे. आलेली संधी सोडू नका. संभाजीनगर आणि ॲडजॉइनिंग डिस्ट्रिक्टचे जर असाल तर नक्कीच तुम्हाला या संधीचा मला वाटतं की फायदा घेता यायला पाहिजे. जर फार दूरचं अंतर असेल ना तर तेवढं मला नाही वाटत की लोक असतील, कारण की तुमच्याही जिल्ह्याच्या जागा आहेत तर त्या येणारच आहेत. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.